एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नांदेडमधून मोठी बातमी समोर आली आहे. येथे महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत पडला. या अपघातात आठ जणांचा मृत्यू झालाय. नांदेडच्या आलेगाव शिवारात हा भीषण अपघात झालाय. या विहिरीत काही महिला अडकल्या असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी सध्या बचाव कार्य सुरू आहे. नांदेड परिसरातील आलेगाव येथे सकाळी नऊच्या सुमारास ही घटना घडली. हिंगोली जिल्ह्यात महिला मजूर ट्रॅक्टरवरून हळद काढण्यासाठी शेताकडे जात होत्या. वाटेत विहीर आहे याची चालकाला कल्पना नव्हती. यामुळे ट्रॅक्टर थेट विहिरीत पडला. ट्रॅक्टर विहिरीत पडताच आरडाओरड झाला. यात आठ जणांचा जागीच मृत्यू झालाय. अनेक महिला विहिरीत बुडाल्या. त्यामुळे मृतांचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. तर विहिरीत पडलेल्या इतर महिलांची सुटका सुरू आहे. रेस्क्यू टीम दोरीच्या सहाय्याने महिलांना विहिरीतून बाहेर काढत आहे. बचाव कार्यादरम्यान काही महिलांना पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.